नमस्कार. बिनविरोध निवडणुका आणि नोटाचा ऑप्शन. चला, ही आहे आजची गोष्ट. आपण आज सगळे बघतोय की वर्तमानपत्र, डिजिटल मीडिया आणि न्यूज चॅनल याच्यामध्ये आपण बघतोय की महाराष्ट्रात जवळपास सत्तर उमेदवार हे बिनविरोध निवडून आले आहे. चला मग त्या ठिकाणी निवडणूक तर होणार आहे, पण उमेदवारच नाही आहे, एकच उमेदवार शिल्लक आहे आणि विरोधी पक्षातल्या उमेदवारांनी माघार कशी घेतली हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. आपण म्हणतो, अरे उमेदवार तर बिनविरोध झाला आहे, पण नोटाचा ऑप्शन आहे ना. हो, नोटाचा ऑप्शन त्या ठिकाणी अवेलेबल आहे, पण तो आपल्याला खरंच यूज करता येतो का? त्याच्या मागचं रिझन आहे की बिनविरोध निवडणूक झाली तर आपल्याला नोटाचा ऑप्शन यूज करता येत नाही. म्हणजे नोटा आहे पण तो बिनदाताचा वाघ आहे. तसं बिनविरोध निव विजय हा कायदेशीर असतो, पण तो नक्कीच लोकशाहीला घातक असतो. निवडणुका म्हणजे फक्त निकाल नाही, तर तो matdarancha awaz असतो. चला, तुमचं मत काय हे नक्कीच कळवा. पुन्हा भेटूया आजची गोष्ट. धन्यवाद.